मुंबई आणि आसपासच्या परिसरामध्ये मागच्या चोवीस तासापासून मुसळधार पाऊस सुरू आहे. त्यातच रविवार असल्यामुळं धबधब्यावर नागरिकांनी प्रचंड अशी गर्दी केलेली आहे. नवी मुंबईतल्या धबधब्याजवळ चाळीस ते पन्नास जण अडकल्याची माहिती समोर आता आलेली आहे. नवी मुंबईच्या बेलापूरजवळ आर्टिस्ट कॉलनीच्या मागच्या बाजूला असणाऱ्या डोंगरात धबधब्याचा आनंद लुटण्यासाठी चाळीस ते पन्नास पर्यटक गेले होते. ते या पाण्यामध्ये अडकले आहेत. मुसळधार पावसामुळे पाण्याचा प्रवाह वाढल्यानंतर हे पर्यटक तिकडेच अडकून पडले आहेत. यानंतर अग्निशमन दलाचे जवान आणि नवी मुंबई पोलीस घटनास्थळी दाखल झाले आहे. मुसळधार पावसामुळे पाण्याचा प्रवाह वाढल्यानंतर हे पर्यटक तिकडेच अडकून पडले. यानंतर अग्निशमन दलाचे जवान आणि नवी मुंबई पोलीस घटनास्थळी दाखल झाले आहेत. अग्निशमन दल, पोलीस आणि सामाजिक कार्यकर्त्याकडून या पर्यटकांना बाहेर काढण्यासाठी रेस्क्यू ऑपरेशन सुरू केलेलं आहे. दोरखंडाच्या सहाय्याने अडकलेल्या पर्यटकांना बाहेर काढलं जात आहे. तर दुसरीकडे पनवेलच्या नांदगाव मागील डोंगरावर ट्रेकिंग करायला आलेले सहा ते सात जण अडकल्याचं समजते. यातले काही जण मंत्रालयातील कर्मचारी आहेत. अडकलेल्या ट्रेकर्सना सोडवण्यासाठी स्थानिक नागरिक आणि पनवेल पोलीस घटनास्थळी दाखल झालेले आहे. नवी मुंबईमध्ये जोरदार पावसाचा फटका वाहन चालक आणि नागरिकांना देखील बसलेला आहे. अनेक वाहतुकीचे रस्ते पाण्याखाली गेले आहेत. पावसाने थोडीशी उसंती घेतली असली तरी अजून संततधार सुरूच आहे. त्यामुळे अनेक सबवे पाण्याखाली गेले आहेत. मित्रांनो, अशाच बातम्यांसाठी तुम्ही आताच या एस एस ब्रोस्टाईल या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. धन्यवाद.